टर्की पक्षी पालन कसं करायचं आणि ते का फायदेशीर आहे मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला नक्की फॉलो करा. कोंबड्यांच्या मानानं टर्की पक्ष्यांमध्ये मांसाचं प्रमाण हाडांच्या तुलनेनं जास्त असतं. तसंच या पक्ष्यांचं मांस तुलनेनं जास्त प्रथिनयुक्त असून त्यात स्निग्ध पदार्थांचं प्रमाण, विशेषतः कोलेस्ट्रॉलचं प्रमाण तुलनेनं खूपच कमी असतं. म्हणून टर्की पक्ष्यांच्या मांसाला लीन मीट म्हणूनही संबोधलं जातं. व्यावसायिक टर्की पालनासाठी भारतातील हवामानाच्या दृष्टीनं ब्रॉड ब्रेस्टेड व्हाईट आणि बेल्सहिल स्मॉल व्हाईट प्रजाती या जास्त उपयुक्त आहेत. एक दिवसाच्या टर्कीच्या पिल्लांची एक ते सहा आठवड्यांपर्यंत ब्रूडिंगची व्यवस्था करावी लागते. त्याकरता गादी पद्धतीचा अवलंब करावा. पहिल्या चार आठवड्यापर्यंत टर्कीच्या पिल्लांना कृत्रिम उष्णता देण्याची गरज असते. त्यासाठी ब्रूडर अथवा बल्ब आदीचा उपयोग करावा लागतो. टर्की पक्षी हे आकारानं मोठे असल्यामुळे त्यांना लागणाऱ्या जागेची गरजही कोंबड्यांच्या तुलनेनं जास्त असते. टर्की पक्षी वयाच्या चोवीस ते तीस आठवड्यांमध्ये विक्री योग्य वजनाचे होतात. या वयात नर पक्षी साधारणतः दहा ते बारा किलो तर मादी पाच ते सहा किलो वजनानं भरतात. टर्की पक्षी हे मुख्यत्वे मांसासाठी विकले जात असल्यामुळं त्यांनी जास्तीत जास्त वजन कमीत कमी वयात कमवणं फायद्याचं ठरतं. टर्की पक्ष्यांना नाताळ, नववर्ष आणि thanks giving या ख्रिश्चन बांधवांच्या सणांना खूपच जास्त मागणी असते. टर्की पक्षी पालन फायदेशीर आहे का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पशुपालकांपर्यंत नक्की पोहोचवा.